नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25 ऑगस्ट 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये सध्या स्थितीला मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही भागात मध्यम जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर महाराष्ट्रात बघायला मिळत आहे. तर आज तारीख 25 ऑगस्ट 2024. तर या तारखेला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील उत्तर भाग या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम तसेच अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे या स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक राज्याचा काही परिसर ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादला ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यताही हैदराबादचा काही परिसर, रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, रौरकेला, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणात राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, बंडा, रामगड मध्यम स्वरूपात राहील आणि चांदगड, धामणे, कानाकोंबी मध्यम स्वरूपात राहील. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजनियम, तिक्सा, अलगोटे, साईगाव, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जगवी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीकडे मालवण, वायगणी, कासल, कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किनारपट्टीचा परिसर, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अर्धाला हलक्या सरींचा अंदाज राहील. निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाली, मलकापूर, कोकुर्लाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. संगमेश्वर, माकंचन, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, मार्ग, तांबे किनारपट्टीचा परिसर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुटपोट, चाकदेव, लोटे, खेड, धागाव, दापोली, पाचपणी, कलसीत, मंदनगर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगाव आणि पोलादपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीवर्धन, दिवेआगर, गोरेगाव, टाला, इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा सायंकाळच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे सातारा जिल्ह्याकडे लोणाद, फलटण, वडूज, निंदाल, देववाडी, कराड, कडेगाव, तासगाव, आष्टा, सांगली जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली जिल्ह्यात सायंकाळच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर, इचलगाव, अकलूज, माळशिरस, कुरुडवाडी, वरभंग, पाणीगाव जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर बघितला असता वलसंग, अक्कलकोट, कुरुळ, वेलाटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तसे पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतलाई मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोर जास्त राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवालेवाई, साखरे, खोटाले, राजूर, अकोला, सम्राट गुंडा, इगतपुरी, खोडाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, कुडण आणि गोडमाल या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागात पावसाचा अंदाज नाशिक, देवळी, त्र्यंबक, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटी, वावी, जवळके, मंजूरलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागात शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूर, तालिकाबन आणि वडोलबलेवा, बनास, नेवासा, गारगाव, मांडवे या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तर नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर जास्त राहील. ओझर, निफाड, लासलगाव, वणी, डोटांबे, चांदवडले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कळवण, देवळा, सटाणा, आवटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. ताहाराबाद, चिंचवे, अंचाले, साक्री, बॅट, नंदुरबार जिल्ह्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यताही नंदुरबार जिल्ह्यामध्ये अंमली, कोकसाने, पाणीगाव, टिटाणे, सुत्राणे, बोरचाक, नवापूर या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील सायंकाळच्या दरम्यान. सुत्राणे, अंचाले, रनाला, धोंडाईचा, शहादा, तलोडा, अक्कलकुवा या बऱ्याच भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. बरोळा, मालगाव, शहादा, खेटिया, चिचोडलाई अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये निवाल, सेंधवा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, जैतपूर आणि चिमठाणे, नांद्राणे या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अमळनेर, परोळा, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, अवाड हलक्या पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला हलका मध्यम राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे बघायला मिळणार आहे. सावंतवाडी, रामगड, अंबोली, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल, मालवण या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या जिल्ह्यात ठिकठिकाणी रात्रीच्या दरम्यान हलका मध्यम पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज पश्चिम भागात राहील. अरळ, अरवाडे, उसटबोट, चाकदेव, खेड आणि दहागाव, दापोली, हेदवी, गुहागर, रत्नागिरी जिल्ह्याचा काही परिसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाचा अंदाज दापोली, पाचपांडे, कलसीत, मंडणगड या भागात राहील. महाबळेश्वर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, सौंदगर, शिरगाव, आंबे, कळवण, नागोठाणा, मुरुड, जिंजिरा, दिवेगरला मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. अहिल्यानगरकडे रात्रीच्या दरम्यान पुणे आणि अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. उत्तर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज श्रीरामपूर, तालिगवन, शिर्डी, पिस्तांबा, कोपरगाव या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतले मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, वसई विरार, पालघर इकडे हलका मध्यम राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज सम्राट गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी मध्यम स्वरूपात राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. नाशिक, देवळी, मलसाखरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, वावी, जवळके मध्यम पावसाचा अंदाज राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, मनमाड, नांदगाव, चांदवड, वणी, डोडांबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जोपूल, ओझर, वणी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मालगाव, मालेगाव, सौदाणे, देवळा, सटाणा, औटी, ताराबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे चोरवड, पिंपळनेर, साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, देवी दुसाने या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीची शक्यताही रात्रीच्या दरम्यान नंदुरबार जिल्ह्याकडे सुत्राणे, टिटाणे, डोमकाई, पानेगाव, नवापूर, अंमली, कोकसाने, बोरचाक या भागामध्ये बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, बुडकी, बालाने, शिरपूर आणि खरपाली, शहादा, नंदुरबार, रनाला, सिंदखेडा आणि चिमटाणे, नांद्राणे, जापुरी, गोडीसले इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, कुसुंबे, अंजाले, आरवी, बोकरूड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा आणि जळगाव, धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर जळगाव जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर इकडे ढगाळ स्थित राहील. लातूर आणि नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला मध्यम हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यातही ढगाळ वातावरण राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात हलका मध्यम पाऊस राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ ढगाळ स्थित राहील रात्रीच्या दरम्यान आणि गोंदिया, भंडारा इकडे हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. सांगली, कोल्हापूर आणि सातारा इकडे ढगाळ वातावरण राहून पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर राहील. सोलापूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पुणे, अहिल्यानगरच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरण राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बराचसा परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मध्यम हलका राहील. जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगाला, हिंगोली, परभणी, वाशिम ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागात हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बेडशी, अल्डोणा, मपासा, बिचोलिम, तिक्सा, अलगोटे, गोवा राज्याचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही पहाटेच्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये शिरशिंगे, सरवाट, मारगाव, तांबे, गुहागर, लोटे, चिपळूण, सागदेव, मंडणगड, महाड आणि महाबळेश्वर, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, सौंदर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, रायगड इकडे मध्यम हलका राहील. घाटमाथ्याकडे आणि पालघर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पहाटेच्या दरम्यान तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्याही उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, मालसाखरे, देवगाव, कुसमाडी, ममदापूर, नांदगाव, मनमाड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालेगाव, नांद्राणे, मालेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, नागपूर, निमशिवडी, अंजाले तुफान पावसाचा अंदाज राहील. चोरवड, चिंचली आणि आमली, कोकसानी, नागपूर, विसरवाडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पाणीगाव, टिटाणे, अंजाले, धोंडाईचा, सिंदखेडा, भलाने, वाडीविकी, सांगवी, सुले, शहादा, असोळ इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस पहाटेच्या दरम्यान राहील. धुळे जिल्ह्यामध्ये कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड उत्तर भागात बऱ्याच ठिकाणी घोडी, सल्ले, जापोरे, चिमठाणे, नांद्राणे तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच जालना, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी इकडे ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ वातावरण पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.